सोलापूर शहरात रविवारी दुपारी एकच्या सुमारास शॉक लागून दोघांचा मृत्यू झाला होता सायंकाळी उशिरापर्यंत पोस्टमॉर्टमची प्रक्रिया संपन्न झाली मृतदेह ताब्यात घेताना नातेवाईकांनी नुकसान भरपाईची मागणी करत मृत्यूस कारणीभूत असलेल्यांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली होती मात्र गुन्हा दाखल न करता मृतांच्या वारसांना नुकसान भरपाई मिळत नसल्याने अखेर रविवारी रात्री आठच्या सुमारास अंत्ययात्रा थेट एमआयडीसी पोलीस ठाण्यात आणली चंद्रशेखर दोनतुलू या तरुणाच्या मृतदेहावर अंतिम संस्कार करण्याऐवजी अंत्ययात्रेचे वाहन थेट पोलीस ठाण्यात आणल्याने पोलीसही काही वेळ गोंधळून गेले पोलीस प्रशासनाने अशा नाजूक परिस्थितीत अतिशय संयम ठेवून मृतांच्या नातेवाईकांची समजूत मृत्यूस कारणीभूत असलेल्यांवर कठोर कारवाई करनार असा शब्द दिला संतप्त नातेवाईकांनी पोलिसांच्या आश्वासनानंतर रात्री बाराच्या सुमारास चंद्रशेखर दोनतुलू याच्या मृतदेहाची अंत्ययात्रा पोलीस ठाण्यातून स्मशानभूमीकडे घेऊन गेले रविवारी दुपारी सुनील नगर परिसरात शॉक लागून चंद्रशेखर खर दोंतुल व गंगाराम ताटी या दोन जणांचा मृत्यू झाला होता एमआयडीसी पोलिसांनी पंचनामा करून नोंद घेतली पोस्टमार्टम केल्यानंतर शासकीय रुग्णालय प्रशासनाने चंद्रशेखर यांचा नातेवाईकांनी रविवारी नाते नाते रात्री आठच्या सुमारास थेट एम आयडीसी पोलीस ठाणे गाठले चंद्रशेखर व गंगाधर यांच्या कुटुंबाला प्रत्येकी दहा लाखांची भरपाई मिळावी अशी त्यांची मागणी होती अचानक अंत्ययात्रा पोलीस ठाण्यात आल्याने पोलीसही गोंधळून गेले दरम्यान रात्री साडे अकराच्या सुमारास पोलिसांनी समजूत घातल्यानंतर अंत्ययात्रा स्मशानभूमीकडे नेली अंत्ययात्रेसाठी शेकडो लोक जमले होते त्यात तृतीयपंथीही सहभागी झाले होते त्यांनी पुढाकार घेत मृतांना लहान लहान मुले आहेत ते घरातील प्रमुख होते त्यामुळे त्यांना मदत मिळणे गरजेचे आहे अशी मागणी केली एमआयडीसी पोलिसांनी रात्री उशिरापर्यंत मृतांच्या नातेवाईकांची समजूत घातली आणि कारवाईचे आश्वासन दिले